नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपले आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करते. तर आजचा आपला टॉपिक आहे महादेवाचा रुद्राभिषेक. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना देवाचे देव महादेवाला समर्पित आहे. श्रावणात महादेवाला अभिषेक केला जातो. रुद्र हे भगवान शिवाचे पवित्र नाव आहे, तर अभिषेक म्हणजे स्नान. अशा स्थितीत रुद्राभिषेक म्हणजे परमेश्वराचा अभिषेक करणे. रुद्र मंत्रासह शिवलिंगावर हा अभिषेक केला जातो. श्रावणात शिवाला विविध प्रकारे अभिषेक केला जातो. मान्यतेनुसार रुद्राभिषेकाने महादेव लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. धार्मिक मान्यतेनुसार रुद्राभिषेक पूजा शुक्ल यजुर्वेदी रुद्राष्टाध्यायी मध्ये दिलेल्या मंत्रांनी केली जाते. परंतु जर तुम्हाला स्वतः घरी सोप्या पद्धतीने रुद्राभिषेक करायचा असेल तर आपण जाणून घेऊया सोपा रुद्राभिषेक मंत्र. चला तर मग जाणून घेऊया रुद्राभिषेक कसा करावा, कोणता मंत्र आहे आणि त्याचे काय महत्त्व आहे. ही सर्व डिटेल माहिती घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सर्वप्रथम आपण बघूया रुद्राभिषेकासाठी साहित्य कोणकोणते लागतं. शुद्ध जल, तूप, दूध, दही, मध, गुलाबजल, सुपारी, उसाचा रस, कापूर, शिंग, बिल्वपत्र, धूप, मोळी, भांग, सुकामेवा, मिठाई, धोत्र्याचे फूल, नारळ, दिवा, प्रकाश आणि अगरबत्ती.
रुद्राभिषेक मंत्र. ओम नमः शंभवाय च मयोभवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ईशाना सर्वविद्यानामीश्वरा सर्वभूताना ब्रह्माधिपती ब्रह्मणोधिपती ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवोय. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरतेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमः बलाय नमो बलप्रथमनाथाय नमः.
सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। सद्योजातं प्रपद्यामि सद्योजातं वै नमो नमः। भवे भवे नातिभवे भवस्वमा भवोद्भवाय नमः नमः। सायं नमः प्रातर्नमो रात्र्या नमो दिवा। भवाय च शर्वाय चाभाभ्यामकरं नमः। यस्य निःश्वसितं वेदायो वेदभ्योऽखिलं जगत् निर्ममे तमहं वन्दे विद्यार्थीयर्थ महेश्वरम्।
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात्।
वै रुद्रास्तस्मै रुद्राय नमो अस्तु। पुरुषो वै रुद्रा सन्महो नमो नमः। विश्वाभूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वो हेष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। रुद्राभिषेक पूजा करण्यासाठी सर्वात आधी शिव, पार्वती आणि इतर देवतांसाठी आसने तयार करावी. यासह पूजेच्या ठिकाणी नवग्रहांची स्थिती निश्चित करा. त्यानंतरच प्रत्येकाची पूजा करा आणि त्यानंतर शिवलिंगाची पूजा करा. पूजा करताना लक्षात घ्या की शिवलिंग उत्तर दिशेला असावे आणि तुम्ही पूर्वेकडे तोंड करून बसावे. आता शिवलिंगाला अभिषेक करायला सुरुवात करा. पूजेचे साहित्य शिवलिंगाला अर्पण करा. कपडे, मिठाई आणि इतर वस्तू अर्पण करून आरती करा. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान शिवलिंगावर पडणाऱ्या जलाचा प्रवाह खंडित होऊ देऊ नका. संपूर्ण प्रक्रियेदरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करा. तो पूर्ण पूजा होईपर्यंत करत राहा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे रुद्राभिषेक तेव्हाच करा जेव्हा चांगला मुहूर्त असेल आणि चांगली वेळ असेल त्या टाइम. अभिषेकाचे 6 प्रकार असतात. दूध अभिषेक, जल अभिषेक, कुशोदक अभिषेक, उसाचा रसाचा अभिषेक, मध अभिषेक आणि तुपाचा अभिषेक. तर या रुद्राभिषेकाने काय लाभ होतो ते आपण बघूया. दुधाच्या अभिषेकाने, दुधाने रुद्राभिषेक केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. जलाने रुद्राभिषेक केल्याने आत्मिक शांती मिळते. कुशोदक अभिषेक केल्याने रोगांपासून आराम मिळतो. उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने धनलाभ होतो. मधाने रुद्राभिषेक केल्याने समृद्धी येते. तुपाने रुद्राभिषेक केल्याने स्थावर मालमत्तेचा लाभ होतो.
तीर्थक्षेत्रातील जलाने शिवलिंगाचा अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होते. धन्यवाद. असा होता आजचा रुद्राभिषेकाचा व्हिडिओ. यामधील संपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.